करणार आहोत.
देशातले त्याच्यामध्ये
योग्य मार्ग निघावा, कोणावरती अन्याय होऊ नये, परंतु योग्य मार्ग निघावा. अ, सगळ्यांच्या दृष्टीने अ, शेवटी आपल्याला व्यवस्थित सरकारने मदत केली ही भावना यावी या अनुषंगाने प्रयत्न करतो.
आज आणि उद्याही करतोय. त्या दृष्टिकोनातून जे सरकार आणि जागा त्यामध्ये
सरकारशी तुम्ही अ, या मागण्यांसंदर्भात कधी चर्चा करणार?
जे जे काही प्रश्न सामाजिक आहेत,
या- या मागण्यांसंदर्भात सरकारशी कधी चर्चा?
आता मंगळवारी आमची या बाबतीमध्ये चर्चा होणार आहे.
या संदर्भात या ठिकाणी
इतर सर्व आमदार महोदय देखील या विषयामध्ये एकत्रित येतील आणि चर्चा करून मग सरकारकडे आम्ही जाऊ.
जे सामाजिक मुद्दे आहेत, आता सहिष्णुतेचा मुद्दा आहे, कुणबी कुणबी मराठा मुद्दा आहे, त्याचबरोबर केशचा मुद्दा आहे, त्याचबरोबर मुलीच्या
बरं. jarange पाटलांच्या मागण्या आणि सरकारची सध्याची भूमिका यातून काही तोडगा निघेल असं वाटतं का?
आपला प्रयत्न तोच राहणार आहे, अ, कारण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या होण्यासारख्या आहेत आणि त्या करून घेण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
मोफत शिक्षणाचा मुद्दा आहे, त्याचबरोबर ईडब्ल्यू एसचा सीबीसीचा. नेमका आता राज्याने ते आरक्षण दिलं नाही, केंद्र शासनाने ते आरक्षण आहे, तोही मुद्दा त्या ठिकाणी.
सर्व अ, पक्षीयांची एक बैठक बोलवली जाणार होती, त्या अनुषंगाने सरकारकडून काही पावलं उचलली जात आहेत का?
आता कुणबीमध्ये काही मोठ्या प्रमाणामध्ये दाखले दाखल होतात, त्या दृष्टिकोनातून दाखला लागला तर काही मुदत वाढीचे विषय असे असंख्य विषय मुख्यमंत्री शिंदे साहेब, दोन्ही
अ, त्या बाबतीत मी नाही सांगू शकणार, परंतु आम्ही सर्वजण मिळून, सर्व आमदार मिळून या बाबतीमध्ये पुढाकार घेणं घेण्याचं ठरवलंय आणि आम्ही पाठपुरावा करू. जे होण्यासारखं आहे ते लगेच करून घेऊ, जे होण्यासारखं नाहीये ते का नाही ते बघू. कोणावरती अन्याय होणार नाही ही मात्र आमची निश्चित भूमिका राहील. न्याय आपल्याला सगळ्यांना मिळवून द्यायचा आहे.
अजितदादा.